jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव तालुक्यातील वरूर व वटुले या दोन्ही गावांमधून जाणाऱ्या नदीला आलेल्या पुरामुळे पुलावर पाणी आलं. पाण्याचा जोर पाहता खबरदारी म्हणून पोलिसांनी तातडीने वाहतूक बंद केली. त्यामुळे काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. संध्याकाळपासून रात्री उशिरापर्यंत रस्ता बंद राहिला. पोलीस बंदोबस्तात वाहनांना वळवण्यात आलं. पाण्याची पातळी कमी होताच आज सकाळी पुन्हा वाहतूक सुरळीत करण्यात आली. पूरस्थितीवर स्थानिक प्रशासन लक्ष ठेवून असून नागरिकांनी पूरग्रस्त भागात अनावश्यक वावर टाळावा असं आवाहन पोलिसांनी केलंय. जिल्ह्यात मागील 3 ते 4 दिवसांपासून मुसळधार पावसाने हाहाकार माजला आहे. अहिल्यानगरसह पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, शेवगाव, पाथर्डी तालुक्यात सततच्या जोरदार पावसामुळे अतिवृष्टी सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. या पावसाने शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पिकाचे तातडीने पंचनामे करून त्यांना मदत द्यावी अशी मागणी खासदार निलेश लंके यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. संगमनेर तालुक्यात वडगाव लांडगा येथे तुकाराम राघुजी लांडगे यांच्या मालकीच्या 8 गायींना चाऱ्यातून विषबाधा झाली आहे. वेळोवेळी उपचार सुरू केल्याने 6 गायींचे प्राण वाचण्यात पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना यश आलंय. मात्र सुदैवाने 2 गायींचा मृत्यू झाला. या घटनेमुळे लांडगे कुटुंबियांचे मोठे नुकसान झाले. वडुले बुद्रुक तालुका शेवगाव येथील पुराच्या पाण्यात वाहून आलेला मांडूळ जातीचा साप थेट घराच्या खिडकीत आडोशाला येऊन बसल्याची घटना घडली आहे. अचानक खिडकीत साप दिसताच नागरिकांनी त्याची माहिती तातडीने सर्पमित्र सुशांत मनवरे यांना दिली. त्यांनी तत्परता दाखवत योग्य पद्धतीने सापाला सुरक्षितपणे पकडलंय. त्यानंतर वन विभागाशी संपर्क साधून सापाला सुखरूप जंगलात सोडण्यात आलाय. सर्पमित्राच्या या कामगिरीमुळे ग्रामस्थांनी दिलासा व्यक्त केला असून नागरिकांनी वेळोवेळी दिलेल्या माहितीद्वारे या मांडवाला निसर्गरम्य परिसरात सोडून दिलाय. सोमवारी ahmednagar शहरासह जिल्ह्यात परतीच्या पावसाने धुमाकूळ घातला. अनेक भागात अतिवृष्टी झाल्याची नोंद आहे. सोमवारी जिल्ह्यात 24.8 मिलीमीटर पाऊस झाला, तर जिल्ह्यात सरासरी 350 मिलीमीटर पाऊस झाला. दरम्यान धुवाधार झालेल्या पावसाने शेतकऱ्यांच्या पिकाचे आणि घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्याची मंगळवारी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाहणी केली. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. नुकसान मोठ्या प्रमाणात असल्याने मदतीसाठी मोठ्या प्रमाणात निधी लागणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेऊन अधिकाऱ्यांची मदत मिळवावी म्हणून विनंती करणार असल्याची माहिती जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे.
jilhyachi khabarbatमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पहाटेच्या वेळी चालकाला डुकली लागल्याने त्याचा कंटेनरवरील ताबा सुटला. यामुळे रस्ता सोडून कंटेनर सरळ हॉस्पिटलमध्ये घुसल्याची घटना नाशिक पुणे महामार्गावर रयतेवाडी फाट्याजवळ सोमवारी पहाटे घडली. या घटनेत हॉस्पिटलचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान अपघाताची माहिती संगमनेर शहर पोलीस स्टेशनला देण्यात आली आहे. अपघातानंतर पळून जाणाऱ्या कंटेनर चालकाला ताब्यात घेतलाय. जिल्ह्यातील अहिल्यानगर, राहुरी व पारनेर या 3 तालुक्यातील 23 गावातील एकूण 25,619 हेक्टर क्षेत्र 15 जानेवारी 2026 ते 14 जानेवारी 2031 या कालावधीसाठी जिवंत दारुगोळ्यासहित मैदानी व तोफखाना सराव प्रशिक्षणासाठी सुरक्षित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलाय. यामध्ये शेतकऱ्यांच्या मालकीच्या 10,799 हेक्टर शेतजमिनीचा समावेश आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी ही घोषणा केली आहे. दुष्काळी भागाला पाणी मिळावे याकरता सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या संकल्पनेतून कारखान्याच्या माध्यमातून भोजापूर चारीचे काम पूर्ण केले. कारखान्याने या कामासाठी 80 लाख रुपयांचा निधी खर्च केला. तसेच आपण जलसंधारण मंत्री असताना वेळोवेळी निधी मिळाला. चारीचं काम पूर्ण झालं होतं. चारी आम्हीच केलेली आहे. सुदैवाने मे महिन्यात चांगला पाऊस झाला आणि पाणी आले. त्यात तुमचे योगदान काय? आयत्या पिठावर रेगोट्या ओढता, काम न करता खोट्या नाट्या गोष्टी सांगून क्रेडिट का घेता, असा थेट सवाल माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी विरोधकांना केला. शेवगाव तालुक्यातील नदीकाठच्या गावांना आलेल्या पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात पिकाचे नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेतल्यानंतर जिल्हाधिकारी यांना सरसकट पिकाचे पंचनामे करण्याचे आदेश पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्यात. पुरामुळे शेतातील उभी पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला. तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा देणे गरजेचं असल्याचं मत पालकमंत्र्यांनी व्यक्त केलं. तसेच संबंधित अधिकाऱ्यांनी वस्तुस्थितीवर आधारित पंचनामे करून अहवाल शासनाला सादर करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्यात. त्यामुळे नुकसानीत सापडलेल्या शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात दिलासा निर्माण झाला.
पण आता सकाळपासून मी जर परिस्थिती पाहिली की पंचनामा जाऊन करावा अशी स्थिती नाही आहे, त्यामुळं सरसकट पंचनामे करावेत अशा सूचना दिलेल्या आहेत.
पण अजूनही पाणी असल्यामुळे आमचा ग्रामसेवक तलाठी शेतामध्ये जाऊ शकत नाही, त्यामुळं पंचनामे लगेच सरसकट होतील. ज्या भागामध्ये पाणी न पाऊस पर्जन्यमान कमी आहे तिथलाही स्टाफ तलाठी ग्रामसेवक मी आता पूल करायला सांगितलं आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.